इंदापुरात शेतकऱ्यांच्या गोठ्यातून शेळ्यांची चोरी, शेतकऱ्यांच्या शेळ्यांवर चोरट्यांचा डोळा, अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. इंदापूर तालुक्यात शेतकऱ्यांना लक्ष्य करत गोठ्यातून शेळ्याची चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. सरडेवाडी गावातील शेतकऱ्यांच्या घरासमोरील गोठ्यातून अज्ञात चोरट्यांनी शेळ्या व पाटी चोरून नेल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सरडेवाडी येथील शेतकरी कृष्णा बंडू जाधव व शेतकरी नवनाथ महादेव चव्हाण यांनी इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. चोरीस गेलेल्या शेळ्या व पाठी यांची एकूण किंमत 62 हजार रुपये असल्याचं शेतकऱ्यांना सांगितलंय. चोरी 13 जानेवारी 2026 रोजी पहाटेच्या सुमारास घडल्याचं निष्पन्न झालंय. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.